महाराष्ट्र सहकारी गट सचिव कर्मचारी संघटनेचे कराडच्या प्रीती संगमावर बेमुदत धरणे आंदोलन व उपोषण सुरू. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांनी कष्टकरी समाजाला नेहमीच न्याय दिलाय. याच धर्तीवर राज्यभरातील अनेक महाराष्ट्र सहकारी गट सचिव संघटनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सध्या कराडच्या प्रीती संगमावर दाखल झालेत व प्रीती संगमाच्या बाहेर सध्या त्यांचं बेमुदत धरणे आंदोलन व उपोषण सुरू आहे. या आंदोलन संदर्भात काय प्रशासनाला इशारा देण्यात आला आहे ते आता आपण पाहतोय.
नमस्कार, मी रवींद्र काळे, गटसचिव संघटना अध्यक्ष. गेली अनेक वर्षाचा हा संघर्ष आहे. जवळजवळ 30 ते 35 वर्ष झाले असेल, त्यापेक्षाही जास्त कालावधी उलटला असेल माझ्या मते. परंतु अद्यापही गटसचिवांच्या या पगाराच्या बाबतीची किंवा सेवेच्या बाबतीची कधीही दखल घेतल्या गेलेली नाही. काही प्रमाणात दखल घेतली गेली, पण तीही आर्थिक मदत व्यवस्थितरित्या तुटपुंजी मदत आम्हाला झाली असं म्हणता येणार नाही, झालेलीच नाही. सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की आज राज्यातील जवळजवळ 2,500पेक्षा जास्त गट सचिवांचे 110 महिन्यापर्यंतचे पगार थांबलेले, किमान 10 ते 110पर्यंतचे. आणि यासाठी आम्ही नागपूर हिवाळी अधिवेशन असेल, सहकार आयुक्त कार्यालय पुणे असेल किंवा मुंबई अधिवेशन असतील किंवा मुंबईचा आझाद मैदान असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी किंवा मग मंत्र्यांचे बंगले असतील, मंत्र्यांचे घरदार असतील, त्यांच्यासमोर जाऊन आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन केले आहेत. परंतु आजपर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचा न्याय मिळालेला नाही. सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आपण नुकतंच म्हणालात की मग हे ठिकाण निवडण्याचं कारण काय? आता एवढ्या सगळ्या ठिकाणी वारंवार जाऊनही जर न्याय मिळत नसेल आणि राज्यकर्ते त्याची दखल घेत नसेल, अधिकारी वर्ग जर त्याची दखल घेत नसेल, तर कुठंतरी सर्वसामान्य जनतेला, कष्टकऱ्याला, कामगारांना, कर्मचाऱ्यांना न्याय देणारे यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या समाधीस्थळी जाऊन आपलं गाऱ्हाणं कुठेतरी मांडावं असं वाटलं. आणि यशवंतराव चव्हाण साहेबांना एक विनंती आम्ही अशी करणार आहे, म्हणजे विनंती म्हणल्यापेक्षा आम्ही प्रार्थना या ठिकाणी अशी करणार आहे की तुमच्या तालमीत घडलेल्या या राज्यकर्त्याला कुठेतरी सद्बुद्धी देवो आणि आमच्या पगाराची व्यवस्था त्यांनी करावी. जोपर्यंत ते पगाराची व्यवस्था या ठिकाणी आमची करणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं थांबवणार नाही, असा चंग आम्ही या ठिकाणी बांधलेला आहे.
हे कोणकोणत्या ठिकाणाहून तुम्ही सगळे आलाय?
आता हे मराठवाड्यातले सगळे गटसचिव बांधव आहेत. आता काही वेळानं विदर्भातले येतील, काही वेळानं उत्तर महाराष्ट्रातले येतील आणि उद्या परवाला पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा अनेक लोक सहभागी या ठिकाणी होणार आहेत. ते जवळपास 300 कोटीच्या आसपास ही रक्कम आहे. पण मग गेली अनेक वर्षाची आहे ना, जवळजवळ 100, ही नुसतं एका जिल्ह्याची किंवा मराठवाड्याची किंवा याची नाही, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या सगळ्याचे, कोकणमध्ये सुद्धा काही जिल्हे आहेत की ज्यांचे पगार नाही आहेत. मग दखल घेणार कोण? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला की केंद्राचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे अमित शहाचं जो ड्रीम प्रोजेक्ट आहे सध्या सहकाराचा, ज्यांनी स्वतंत्र मंत्रालय स्थापन केले, त्याची सगळी कामकाज आम्ही करत आहे ग्राउंड रूटला, खेडेगावाला, ग्रामीणला. परंतु मग जर एवढा मोठा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आम्ही राबवतोय आणि जर आम्हालाच न्याय मिळत नसेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे.
हे धरणे आणि उपोषण आहे, किती कार्यकर्ते याच्यात सामील होणार आहे तुमचे?
अजून आता वाढत जाणार आहेत. तुम्हाला माहीत आहे, पंढरपुराची यात्रा होती, यायला गर्दी होती, वाटाणे बऱ्याचशा लोकांना यायला वेळ लागले. हळूहळू काही बांधव पोहोचत आहे, काही बांधव आणि पोहोचणार आहेत. त्यामुळं हे आंदोलन आता अधिकाधिक तीव्र होत जाणार आहे. प्रशासनाने दखल घ्यावी ही तर आम्ही वारंवार विनंती केलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्यांच्या हातात हा सगळा विषय आहे आणि अधिवेशन मुंबईला चालू आहे, म्हणून आमची विनंती असणार आहे की राज्यकर्त्यांनी सर्वप्रथम दखल घ्यावी.